नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज मी आलेलो आहे मुंबईपासून जवळच असणाऱ्या वाडा तालुक्यातील गोवर्धन इको व्हिलेजला भेट देण्यासाठी, ज्याला minivrindavan असं सुद्धा म्हणतात. तर इथे कसं यायचं आणि इथली डिटेल काय आहे हे सगळी तुम्हाला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. तर हे बघा, इथे समोर जे आहे गेट आहे, इथून गेटमधून आतमध्ये आल्याच्या नंतर समोर आपल्याला रिसेप्शन दिसतं आणि इकडे बोर्डसुद्धा दिलेला आहे. तर इकडे तुम्ही जर गाडी घेऊन येत असाल तर तुम्हाला इथे पार्किंगची सुविधासुद्धा आहे. फ्री पार्किंग आहे इथे, इथे काही चार्जेस नाही त्याच्यासाठी. इकडे सुद्धा आहे आणि त्यानंतर या बाजूला सुद्धा आहे, दोन्ही बाजूला आहे पार्किंगची सुविधा. आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत सरळ. हे बघा, गेटमधून आपण सरळ आतमध्ये चालून आल्याच्या नंतर इथे डाव्या बाजूला आपल्याला गोवर्धन रोप वाटिका आपल्याला बघायला मिळतं. टायमिंग याचं दिलेलं आहे सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. आणि इथून तुम्हाला जर काही प्लांट खरेदी करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तिथून सरळ पुढे आल्याच्या नंतर उजव्या बाजूला आपल्याला समोर अन्नक्षेत्र दिसतंय, गोवर्धन अन्नक्षेत्र ललिता भवन. इथे आपल्याला फ्री लंच प्रसादम आहे निशुल्क, म्हणजे दुपारी साडेबारा ते दुपारी अडीच वाजेपर्यंत आपल्याला निशुल्क अन्नक्षेत्र मिळणार आहे. आणि इथे जे अन्नक्षेत्र आहे त्याच्या बाजूलाच हे गोवर्धन गोशाळासुद्धा आहे. आणि इथे तुम्हाला जर गायींना जर खायला द्यायचं असेल तर तुम्ही इथे चारा देऊ शकता. आणि इथे जे गोशाळा आहे त्याच्या समोरच तुम्ही बघू शकता, माझ्या मागच्या बाजूला जे आहे ते मंदिराचं बांधकाम चालू आहे, नवीन मंदिराचं बांधकाम चालू आहे. ते लवकरच कदाचित हे पूर्ण होईल आणि आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. इकडे मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि याच्या समोरच्या साईडलाच रेस्टॉरंटसुद्धा आहे. जर तुम्हाला जर काही खायचं असेल तर तुम्ही या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाऊ शकता.
तर आपण आता आलेलो आहोत श्री श्री राधा मदन मोहन टेम्पलजवळ. तर आपण आता आतमध्ये जाऊया. दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आपण आता चाललो आहे वृंदावन फिरण्यासाठी. तर इथून आपल्याला एंट्री करून आतमध्ये जायचं आहे. वृंदावन फिरण्यासाठी आपल्याला पुढे परिक्रमण मार्ग दिलेला आहे, तो फॉलो करून आपण गेलो तर आपल्याला सगळी माहिती मिळणार आहे. उत्तर प्रदेशामध्ये असणाऱ्या वृंदावनची आठवण करून देणारा हा minivrindavan. वृंदावन आणि ब्रजधाम मध्ये ज्याप्रमाणे अनेक मंदिरं आहेत, यमुनेचं घाट आहे, अगदी त्याच पद्धतीने मथुरा, वृंदावन, गोकुळ, नांदगाव, बरसाना आणि गोवर्धन यांसारख्या ब्रजधाम परिसरातील सर्व प्रमुख मंदिरांची झलक गोवर्धन इको व्हिलेजमध्ये पाहता येते. जे लोक काही कारणास्तव वृंदावन किंवा ब्रजधामला जाऊ शकत नाही ते येथे येऊन श्रीकृष्णाची लीला आणि त्याच्याशी संबंधित धार्मिक स्थळे अनुभवू शकतात. तर इथे बाजूलाच आपल्याला भूतेश्वर महादेवाची पिंडी बघायला मिळते. तर श्रीकृष्ण जन्म झाल्याच्या नंतर वासुदेव जेव्हा श्रीकृष्णाला घेऊन जातात तो क्षण इथे दाखवण्यात आलेला आहे. आणि इथे बाजूला मस्तपैकी ब्रिज बांधलेला आहे आणि आपल्याला ब्रिजवरून पलीकडे जायचं आहे. तर आता मी या ब्रिजवरती उभा आहे आणि ब्रिजच्या खाली जे तलाव बनवलेला आहे त्या तलावामध्ये मासे सुद्धा आहेत, चांगले रंगीबेरंगी मासे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आणि इकडे श्रीकृष्ण गोपिकांबरोबर रासलीला खेळताना दाखवलेला आहे.
त्याचबरोबर माता यशोदेला ब्रह्मांड दाखवताना, त्यानंतर श्रीकृष्ण आणि बलराम यांचा नामकरण सोहळा, तृणासुर वध, शकटासूर वध, कालिया मर्दन, पूतना वध, नौका विहार असे अनेक प्रसंग इथे दाखवण्यात आलेले आहेत. आणि इकडे हे नंदभवन दाखवलेलं आहे. ज्या वेळेला श्रीकृष्ण जन्म होतो त्यावेळेला इथे मोठा उत्सव साजरा केला जातो. नंदभवनच्या बाजूलाच यशोदा भवन सुद्धा आहे. अरे बघा, इकडे हा यमुना घाट दाखवलेला आहे. इथे संध्याकाळी आरती सुद्धा होते. तर इस्कॉन टेम्पलनी इनिशिएटिव्ह घेऊन हे गोवर्धन इको व्हिलेज बनवलेलं आहे. खरंच खूप शांत आणि सुंदर अशी जागा आहे. तर हे आहे गोविंद देव प्रवेशद्वार. वा, अगदी मस्त वाटतंय, खूप शांत आहे. आणि इकडे समोर आपल्याला राधाकृष्णाची प्रतिमा बघायला मिळते. तर असं हे आहे minivrindavan, म्हणजेच वृंदावनमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप चांगलं आहे, मस्त वाटतंय. तर संपूर्ण minivrindavan फिरण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक ते दीड तासाचा वेळ लागेल, त्याच्यामुळे थोडंसं लवकर तुम्ही आलात तर बरं होईल. आणि साडेबाराला हे बंद होतं.
तर अशा पद्धतीने आपलं वृंदावन फिरून झालेलं आहे. तर बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला श्रीकृष्णाशी संबंधित काही वस्तू खरेदी करायची असतील तर इथे तुम्हाला शॉपसुद्धा आहे, मोठं म्युझियम आहे. आतमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला श्रीकृष्णाशी संबंधित वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील, तर त्या तुम्ही इथून खरेदी करू शकता. तसेच ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे आणि वॉशरूमसुद्धा इकडे क्लीन आहेत. तसेच इथे तुम्ही बघू शकता की नैसर्गिक भाज्या, फळं, धान्य आणि मिक्स फ्रूटसुद्धा इथे आपल्याला मिळतं. तर आत्ता आपण आलेलो आहोत अन्नछत्र जिथे चालू आहे तिथे आलेलो आहोत. ललिता भवन असं या अन्नछत्राचं नाव आहे, जिथे आपल्याला फ्रीमध्ये जेवण दिलं जातं दुपारच्या वेळेमध्ये. तर हे बघा, जेवणामध्ये आपल्याला मिळाल्या दोन चपात्या, भाजी, दाल राईस आणि थोडासा पुलाव. एकदम मस्त आहे. या जेवायला या, चला. तर खरंच खूप छान वाटलं इथे येऊन. अगदी खूप शांत अशी जागा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर याच्यासाठी तुम्हाला एंट्री फीज वगैरे काही नाही आहे, निशुल्क आहे, तुम्ही आतमध्ये येऊ शकता. इथे तुम्हाला जर स्टे करायचं असेल तर तुम्ही स्टेसुद्धा करू शकता. त्याची डिटेल जी आहे, त्याचे चार्जेस किती आहे ते सगळे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही चेक करू शकता. आणि प्रश्न आता राहिला की इथे यायचं कसं, तर या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला मुंबईमधून जर तुम्ही येत असाल तर मुंबईमध्ये वेस्टर्न लाईनने जर तुम्ही आलात तर तुम्हाला पालघर स्टेशनला यायचं आहे. पालघर स्टेशनवरून तुम्हाला वेस्टला बस डेपो आहे, एस टी बस डेपो, तिथून वाड्याला जाणारी एस टी बस पकडायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हमरापूर फाट्याला उतरायचं आहे. तुम्ही तिथे उतरलात की तिथून तुम्हाला इथे येण्यासाठी ऑटो रिक्षा आहेत, तीस तीस रुपये शेअरिंग ऑटो घेतात, ते तुम्हाला गोवर्धन इको व्हिलेजमध्ये सोडतात. आणि जर तुम्ही सेंट्रल लाईनला राहत असाल तर तुम्हाला ठाण्यावरून किंवा कल्याणवरून एस टी पकडायची आहे. डायरेक्ट पालघर किंवा बोईसर असणारी जर तुम्ही एस टी पकडली तर ती तुम्हाला हमरापूर फाट्याला सोडेल. तुम्हाला डायरेक्ट जर नाही मिळाली एस टी तर तुम्ही वाड्याला येऊ शकता. म्हणजे तुम्ही वाड्याला उतरलात की तिथून तुम्हाला पालघर किंवा बोईसरला जाणारी एस टी बस पकडायची आहे आणि ती तुम्हाला हमरापूर फाट्याला सोडेल आणि हमरापूर फाट्यापासून तुम्हाला ऑटो रिक्षाने गोवर्धन इको व्हिलेजला यायचं आहे, जे की तुम्हाला तीस तीस रुपये चार्ज लागणार.
आणि इथून रिटर्न जाताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण हे खेडेगाव आहे, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला व्हेकल मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही शक्य तेवढ्या लवकर निघा. संध्याकाळी पाचपर्यंत तुम्ही निघण्याचा प्रयत्न करा, कारण पाच वाजता पाच ते सहा वाजेपर्यंत ऑटोरिक्षा असतं, त्याच्यानंतर ऑटोरिक्षा पण मिळत नाही आपल्याला. त्यामुळे इथून आपल्याला हमरापूर फाट्याला जायचं आहे आणि तिथून एस टी मिळणार आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.